khamgaon शहराचा वैभव म्हणून एक वास्तू असलेल्या पंचायत समितीमधील घंटाघराची घंटा पुन्हा वाजू लागली आहे. एकोणीसशे एकसष्ट साली म्हणजे सुमारे पासष्ट वर्षापूर्वी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या टॉवरचा उद्घाटन झाला होता. दरम्यान दोन हजार चो दोन हजार दोनपासून ही घंटा कायमची बंद झाली होती. मात्र आता शंभरव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने घंटाची पुन्हा सुरुवात झाली असून आता घंटा वाजू लागली आहे. येत्या काही दिवसातच या घंटाघराचा पुन्हा शुभारंभ होणार असून उद्घाटन सोहळाही पंचायत समितीच्या वतीने आयोजित करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. बंद असलेल्या घड्याळी सुरू करणाऱ्या जमदुरकर यांच्याशी सायंदैनिक khabre shyamtakने विशेष बातचीत केली. काय नाव आहे आपलं सर?
पवन राजेंद्र जमदुरकर, राहणारा khamgaon. ॲक्रेलिक साईनबोर्डचं आपलं टोटल मॅन्युफॅक्चरिंग आहे. आपण घड्याळ पण इथे इन्स्टॉल केलं आहे पूर्ण पंचायत समितीला khamgaonमध्ये. तर
किती दिवस लागले घड्याळ बनवायसाठी?
घड्याळ बनवायला साधारण आपला एक पंचवीस दिवसाचा कालावधी गेला आपल्याकडे. पूर्ण आपण लोखंडमध्ये मेटलमध्ये घड्याळ बनवलेली आहे आणि जी पी एस सिस्टम आहे पूर्ण घड्याळमध्ये, मग जेणेकरून ते ॲटोमॅटिक सेट होते म्हणून.
किती दिवसापासून किंवा किती वर्षापासून आता ही पंचायत समितीच्या घड्याळीची घंटा वाजली आहे?
आता हे साधारण जसं माहिती मिळाल्यानुसार जसं वाटतं की दोन हजार चार नंतर आता पहिल्यांदा वाजते आपल्याकडे घंटा, जवळपास एकवीस वर्षानंतर वाजते khamgaonमध्ये घंटा.
घंटा वाजू लागल्याने सहा दशकातील जुन्या विद्यार्थ्यांमध्ये याची पुन्हा आठवणींना उजाळा आला आहे. सायंदैनिक khabre shyamtakसाठी अशोक जसवानी, khamgaon.